शिक्षणाचा सुसंस्कृतपणा आजही कायम ठेवत समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी तळमळ आणि जीवनातील चढ उतारात धैर्याने तोंड कसे द्यायचे याची शिकवण देणाऱ्या श्री नरसिंह वझे व सौ सुखदा वझे यांचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील श्री नरसिंह दत्तात्रय वझे व सौ सुखदा नरसिंह वझे यांचा सन्मान करण्यात येणार आहे. श्री नरसिंह वझे यांचा जन्म 8 मे 1952 साली इचलकरंजी येथे झाला. शिक्षण SSC इतके झाले. वडील दत्तात्रय वझे प्राथमिक शिक्षक होते, त्यामुळे घरातील वातावरण शिस्तबद्ध पद्धतीने असायचे. मोठे तीन भाऊ व एक बहीण व सर्वात लहान आपण अशी भावंडे. SSC शिक्षण घेतल्यानंतर ॲडव्होकेट ओझा यांच्याकडे काही काळ काम केले. त्यानंतर एका खाजगी कंपनीत 3 वर्ष काम केले. 1974 साली व्यंकटराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे कनिष्ठ क्लर्क म्हणून नोकरी मिळाली. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. एकूण 36 वर्ष नोकरी केल्यानंतर हेड क्लर्क म्हणून 2010 साली सेवानिवृत्त झाले. सौ सुखदा यांच्याशी 2 जून 1978 रोजी विवाहबद्ध झाले. सौ सुखदा यांचे माहेर ठाण्यातील कल्याण. त्यांचा जन्म 3 सप्टेंबर 1956 रोजी झाला. शिक्षण SSC इतके. त्यांना एक भाऊ आहे. वडील रामचंद्र साठे हे रेल्वे सुपरवायझर म्हणून नोकरी करत होते. वझे दाम्पत्याला एक मुले, एक डॉक्टर आहे व दुसरा पशुवैद्यकीय MVSc आहे. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना श्री व सौ वझे यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. Police of India news मीडियासाठी सह संपादक डॉक्टर रजनी शिंदेसोबत डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नरसिंह दत्तात्रय वझे.
आपला जन्म?
जन्मतारीख 1952ला.
आपलं शिक्षण?
SSC.
शिक्षण झाल्यानंतरचा आपला प्रवास?
शिक्षण झाल्यानंतर मी खाजगी नोकरी अशी करत होतो. तिथं ओझा वकील आहेत, त्यांच्याकडे थोडंसं मार्गदर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर एक 2 वर्षानंतर मी फ्युएल इन्स्ट्रुमेंट यांच्या सिस्टर कन्सर्नमध्ये एक 2-3 वर्षे काम केलं आणि त्याच्यानंतर मग व्यंकटराव स्कूल जे आहे तिथं मी ज्युनियर क्लार्क म्हणून सेवा करत होतो. गेले 36 वर्ष, 1974पासून 2010पर्यंत तिथं माझी सलग 36 वर्ष सेवा झाली. तिथं मुख्य लिपिक म्हणून, हेड क्लार्क म्हणून मी तिथं सेवानिवृत्त होतो.
थोडी आपली माहिती, आपला प्रवास आपण कसा केला तो.
ह्या
आपल्या म्हणजे वडिलांकडून पुढचा प्रवास आपला कसा?
आई वडिलांचं मार्गदर्शन आणि त्यांचे आशीर्वाद हे असल्यामुळं त्या आशीर्वादात आहेत समजून मी प्रत्येक गोष्ट काम करत होतो. आणि जरी काही संकट जीवनामध्ये आली, मनुष्य म्हटल्यानंतर हे संकटे असते, प्रश्न असतात, पण प्रश्नाचं गांभीर्य आम्ही वाढवत नव्हतो. त्याच्यावर मनन करायचं, चिंतन करायचं आणि मार्ग काढायचा. जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, हे आमच्या वडिलांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मग त्याच्यावर चिंतन करून मार्ग काढायचा आणि त्याप्रमाणे त्यात यशस्वी कसं होईल हा प्रयत्न करायचा. आणि हे जीवनात ते मला मिळाल्यामुळं आज रिटायरमेंटनंतरसुद्धा जीवन हे माणसाचं असं आहे की संघर्षमयच असते. कुठल्याही गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असू दे, बालपणापासून वयोवृद्ध माणसाला संघर्षाचं जीवन असतं. पण संघर्षाला घाबरत न बसता, म्हणजे प्रश्नाला घाबरत न बसता त्या चिंतन करायचं, मनन करायचं आणि मार्ग यशस्वी होईल, मनशांती कशी मिळेल हा प्रयत्न करायचा आणि आपल्यामुळे दुसऱ्यालाही त्रास होणार नाही याची स्वकाळजी घ्यायची. हे आईवडिलांच्यामुळे मला संस्कार झाले आणि त्यामुळे मी आज त्या पद्धतीनं काम करत आहे.
आपलं लग्न?
लग्न 78 साली झालं आहे.
लग्नानंतरचा आपला प्रवास कुटुंबाचा, आपल्या
लग्नानंतर मिसेस आमची गृह लक्ष्मी म्हणूनच काम करत होती. बाहेरचं काय तिचं नोकरी वगैरे काय नव्हती. त्यामुळं घर सांभाळणे, आईवडिलांचं काळजी घेणे. मी ज्या वेळेला सेवा सुरू झाली माझी, त्यावेळेला माझे आई वडील सेवानिवृत्त झाले. त्यामुळे घरी आई वडील आणि माझे भाऊ घरचे जे आहेत ते सगळे परगावी असल्यामुळं आम्हाला आईवडिलांच्याबरोबर राहायचं असल्यामुळं त्यांची सेवा करणे आणि घर प्रपंच चालवणे आणि आई वडील असल्यामुळं आणि मिसेस आमचे ते घर सांभाळत असल्यामुळं मला मुलांची आणि याची काही काळजी नव्हती. त्यामुळं मी बाहेरच्या काही गोष्टी करू शकत होतो. बाहेरचे संस्थांची कामं, ज्येष्ठ नागरिकांची कामं, तेव्हापासून मला सवय लोकांशी संपर्क ठेवणे, हे करणे, अशा पद्धतीनं मी करत होतो. संघर्षाचा जीवनात येत असले तरी त्याच्यावर आम्ही फार काळजी करून बसत नव्हतो घरात. निर्णय घ्यायचा आणि जायचं पुढं.
छान.
सकारात्मक विचार आम्ही कायम ठेवायचे, हे मला शिकवण आई वडिलांनी दिली. त्यामुळे सकारात्मक कायम राहायचं, निगेटिव्ह विचारच करायचे, डोक्यात आणायचे नाही. आणि त्यामुळं आज अखेर मी आनंदी आणि समाधानीच आहे.
आणि ते समाधान बाकीच्यांना मिळावं त्या पद्धतीने आणि ज्येष्ठांसाठी आपण ते करावं, ते येऊ ना आपला विषय.
छान माहिती दिली आपण.
तर ज्येष्ठांसाठी काम करायची प्रेरणा मला इथं पुजारी सर, ते मोहन पुजारी सर आहेत, त्यांनी सांगितलं, वझे सर तुम्ही आमच्या संघामध्ये यायला पाहिजे. म्हणून नगरपालिकेमध्ये जो ज्येष्ठ नागरिक संघ होतोय तिथं मी नुसतं जात होतो, पण तिथं त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली काय. आणि तिथून मग मलाही आवड निर्माण झाली. तो संघ चांगल्या पद्धतीनं आम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न केला सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली. बरेच कार्यक्रम तिथं झाले आमचे. आणि ते आमच्या संघाचं नाव बघून मला तालुक्यातून जिल्ह्यातून जरा वझे सरांच्या अपेक्षा आहेत, वाटलं लोकांनी घेतलं पाहिजे म्हणून मी तालुक्यामध्ये काम केलं, जिल्ह्यामध्ये काम केलं. आता इचलकरंजी शहरामध्ये समन्वय समिती ज्येष्ठ नागरिकांची झाली आहे. त्या ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचं सचिव म्हणून मी काम करतो. इचलकरंजीमध्ये ज्येष्ठ नागरिक संघ वाढावेत, ज्येष्ठांनी एकत्र यावं, त्यांचे जे मानसिक तणाव असेल त्या तणावापासून दूर होऊन आनंदी आणि समाधानी जीवन जगावं या दृष्टीनं प्रयत्न आम्ही करत असतोय. आणि त्या पद्धतीनं आज इचलकरंजीत 6 ते 7 संघ चालू आहेत. नवीन काही संघ चालू करायचे आणि जे बंद पडले ते सुद्धा चालू करायचे, ही एक आमची अपेक्षा आहे, ते आपण करणार आहोत.
छान माहिती दिली. आता आपण नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुखदा नरसिंह वझे.
आई, आपल्या वडिलांकडचं नाव?
मीनाक्षी रामचंद्र साठे.
साठे. आपली जन्मतारीख?
3/9/1956.
56. आपलं शिक्षण?
SSC.
SSC. बरं, लग्न झाल्यानंतरचा आपला प्रवास बाबांबरोबरचा?
खूप छान, मस्त, सुंदर, एकदम छान. मला सांभाळून घेतलं. माझा स्वभाव जरा थोडासा हट्टी होता, पण त्याला त्यांनी समजावून मुरड घातली आणि आजच्या 40 वर्षामध्ये आमचा संसार सुखाचा चालू आहे.
आपल्याला मुलं?
मुलं दोन मुलगे. एक मुलगा मोठा डॉक्टर आहे आणि धाकटा मुलगा वेटरनरी डॉक्टर आहे. दोन्ही मुलं समाधानी आहेत. दोघांना दोन मुलं आहेत. मोठ्याला मुलगी आहे आणि धाकट्याला मुलगा आहे.
लग्न झाल्यानंतर जे आपण आपल्या घराला कसं वळण दिलं, म्हणजे आपल्या संसाराला?
सासूबाई. सासूबाई, याला कारण सासूबाई आहे. त्यांनी पण मला खूप समजावून घेतलं, त्यामुळं मी आज निश्चिंत मनाने संसार करू शकते. आणि त्यांचा आदर्श मी कायम डोळ्यासमोर ठेवला आहे.
छान माहिती. छान माहिती.